मधुर ऑप्टिशियन्स नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोकनगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश भोगे आपण पाहता सार्थक न्यूज सामाजिक कार्यकर्ते अशोक खोडे प्रभाग क्रमांक सव्वीस मधून निवडणूक लढण्याच्या तयारीत संजीवनगर चुंचाळे तसेच प्रभाग क्रमांक सव्वीसचा विकास झालेला नाही गेल्या आठ वर्षात नगरसेवकांनी कोणती विकासकामे केली असा प्रश्न उपस्थित करीत सामाजिक कार्यकर्ते श्री अशोक खोडे हे प्रभाग क्रमांक सव्वीसमधून निवडणूक लढण्याची तयारी करीत आहेत प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये माझा मोठा मित्र परिवार आहे हिंदू बांधव तर माझे मित्र आहेत पण मुस्लिम बांधव हे माझे जीवाचे मित्र आहेत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी या मित्रपरिवाराच्या जोरावर येणारी नाशिक महापालिकेसाठी मी प्रभाग क्रमांक सव्वीसमधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे आणि ही निवडणूक मी जिंकून येण्यासाठीच लढणार असल्याचे श्री अशोक खोडे यांनी सांगितले प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच माझे ध्येय आहे सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून येणारी नाशिक महापालिका निवडणूक लढणारच आणि विजय होणार असा विश्वास अशोक खोडे यांनी व्यक्त केला आहे अशोक त्र्यंबकराव खोडे मी प्रभाग क्रमांक सव्वीसमधून जनतेच्या आग्रह खातर महापालिकेची येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी के तयारी केलेली आहे त्याचं कारण असं आहे की त्या प्रभागामध्ये अनेक माझा मित्रपरिवार आहे आणि त्या मित्रपरिवाराने मित्र मला असं सुचवलं की आमच्या प्रभागामध्ये इथून मागे बराच काळ उलोटला गेला परंतु पाहिजे असा विकास झाला नाही जो महापालिकेच्या संदर्भात महापालिकेच्या माध्यमातनं जिथे शाळा असेल रस्ते असेल स्ट्रीट लाईट असेल अशा अनेक समस्या आहे पाण्याची समस्या आहे या समस्यांना समस्यांची सोडवणूक ज्या पद्धतीनं करायला पाहिजे होती किंवा व्हायला पाहिजे होती ती होत नाही आहे त्यामुळे तुमच्यासारखा हाडामासाचा कार्यकर्ता जो आम्हाला आमच्या समस्या जाणून घेईल आणि आमच्यासाठी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा विकास घडून आणेल म्हणून आपण त्या प्रभागामध्ये उभं राहावं आणि आम्हाला महापालिकेच्या माध्यमातून जी जी काही कामे करता येईल ती करून द्यावी म त्यामुळे तुम्ही त्या प्रभागातनं चांगल्या प्रकारे तयारी करून आणि आम्ही तुम्हाला निवडून देऊ तुम्ही आमच्यासाठी त्या प्रभा प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे कार्य करून आणि त्याप्रमाणे आम्हाला तुम्ही आमचे विकास कामे करावे असं आम्हाला वाटतं त्यामुळे आपण तिथं निश्चित उभं राहावं आणि आम्ही तुम्हाला निश्चित निवडून देऊ अशी तिथल्या नागरिकांची प्रतिक्रिया असल्यामुळे मी तिथे उभं राहण्याची तयारी दर्शविली आहे त्याचप्रमाणे त्या प्रभागामध्ये मा माझे हिंदू बांधव आहेत माझे मुस्लिम बांधव आहेत माझा मित्रपरिवार आहे हे सर्व माझ्यासाठी नवीन असून हे माझ्यासाठी सर्व जुनाच परिवार आहे त्यामुळे मला तिथे त्यांनी जो आग्रह केला आणि त्यांच्या आग्रहाला मला मान द्यावाच लागेल आणि त्या आग्रह खातर मला तिथं निवडणूक ही लढवावीच लागेल कारण प्रत्येकजण म्हणतो का मला निवडणूक लढवायची परंतु त्या प्रभागातली जी जनता आहे ती जनता म्हणते का तुम्ही निवडणूक लढवावी आणि आम्ही तुम्हाला निवडून देऊ आम्ही तुमचा प्रचार करू आम्ही तुमच्यासाठी धावपळ करून तुम्हाला निवडून आणू कारण आम्हाला ह्या प्रभागामध्ये विकास हवा आहे आणि त्या ठिकाणी मी स्वतः बांधकाम व्यावसायिक असल्यामुळे मला त्या परिसराचा आणि माझं बालपण पण तिथे गेलं असल्यामुळे मला त्या परिसराचा खूप चांगल्या प्रकारे अनुभव आहे त्या ठिकाणी कोणाकोणाची काय काय समस्या आहे नागरिकांना ती त्या ठिकाणी काय सुविधा हव्यात ह्या मला अतिशय बारीकीनी माहिती असल्यामुळे मी तिथे निश्चित निवडणूक लढवणार निवडून येणार आणि लोकांच्या समस्या आणि लोकांची सेवा हे मी सोडवणार आणि ती करणार बांधकाम व्यावसायिक असल्यामुळे मी अनेक लोकांना तिथे घरं उपलब्ध करून दिली आणि चांगलं घर मला कसं देता येईल आणि किती कमी दरात देता येईल याच्यासाठी सुद्धा मी खूप प्रयत्न केलेले आहे आणि इथून पुढे सुद्धा गोरगरिबांना कमी दरात कसं घर मला मिळवून देता येईल याचा माझा सदैव प्रयत्न राहील असं मला मनापासून इच्छा आहे आणि मी त्याच्यासाठी नगरसेवक नवे नवे तर जनसेवक म्हणून मला त्या ठिकाणी उभं राहायचंय आणि जनसेवा मला करायची मला राजकारण करायचं नाही या चॅनलला पण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद